अकोल्यात अवघ्या 15 दिवसांपूर्वी उद्घाटन झालेल्या नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाची पहिल्याच पावसात गळतीमुळे पोलखोल झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षातच पाणी गळत असल्याचं समोर आलं असून दर्जेदार बांधकामावर आता संशय व्यक्त केला जातोय. अकोल्यातील नव्याने बांधलेलं जिल्हाधिकारी कार्यालय पहिल्याच पावसात पाणी गळतीमुळे चर्चेत आलंय. अवघ्या काही दिवसांपूर्वी 11 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. मात्र उद्घाटनाच्या अवघ्या 15 दिवसानंतरच या कोट्यवधी रुपयांच्या इमारतीच्या दर्जावर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षामधून पाणी गळत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. विशेष म्हणजे निवडणूक विभागाच्या कार्यालयाच्या भिंतींवरून पाणी साचत असून पिलर्समधूनही मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. या सर्व प्रकारामुळे बांधकाम करणाऱ्या यंत्रणेवर, देखरेख करणाऱ्या अभियंत्यांवर आणि प्रशासनावर टीकेची झोड उडते. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या नव्या प्रशासकीय इमारतीचा दर्जा इतक्या कमी कालावधीत उघड होणं म्हणजे लोकांचे पैसे थेट पाण्यात गेल्याचा अर्थ काढला जातोय. या गळतीमुळे सरकारी फाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे यांचेही नुकसान होण्याची शक्यता असून तात्काळ दुरुस्ती आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक व स्थानिक संस्था करत आहेत.